नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
बजरंग संभाजी लामखडे, राहणार केळीवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. तर दादा, आज आपण आपल्या फरशीच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, ही व्हरायटी कोणती आहे?
मोरडाला.
बरोबर. तर मला एक सांगा, साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
आता हा 2.5 महिन्याचा झाला.
2.5 महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे.
कंप्लीट झाला.
तर मला वाटतं आज तुम्ही पहिलाच तोडा केला, हार्वेस्टिंग आज केलेली, बरोबर?
हां.
तर फरशी या पिकासाठी आपण जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत आहे, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash ह्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही फरशी या पिकासाठी वापर केलेला आहे, बरोबर?
हां.
तर मला एक सांगा, ज्या आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे कोणतं, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे स्लरी माध्यमातून तुम्ही वापर करून ते ड्रिपनी सोडलेले आहे.
ड्रिपनी सोडलं.
तर मला एक सांगा, तुम्ही ज्या वेळेस आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, मग भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं आणि जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं जे बेडमध्ये भरेले आहेत, यात हे वापर केल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
काळोखी, पिवळेपणा कमी.
बरोबर.
थोडक्यात थिकनेस चांगला पानांना.
बरोबर. म्हणजे जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, डायरेक्ट आहे ना खोडापासून फुटवा आहे झाडाला, बरोबर? आणि एकसारखा प्लॉट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे का, एवढ्या टेम्परेचरमध्ये ना हीट असून सुद्धा देखील कुठे आहे ना पानं गोळा नाही किंवा पिवळसरपणा कुठं दिसत नाही. भरपूर प्रमाणात फुलकळी. आता जर प्रत्यक्ष पाहिलं ना, हे बघा ना, भरपूर फुलकळी, बरोबर? म्हणजे हीटच्या मानाने. आणि मला एक सांगा दादा, याच्या आधी तुम्ही ही जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत याचा वापर कोणकोणत्या पिकांसाठी केलेला आहे?
काकडी झालं, टोमॅटो झालं.
हां. बरोबर. त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर कांद्याला याला केलेलं आहे ना.
तरी साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपल्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांचा वापर करताय?
4 एक वर्ष झाली.
4 वर्ष झाले. म्हणजे प्रत्येक पिकासाठी तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे औषधं आहेत ऑर्गॅनिकची त्याचा वापर करताय, बरोबर?
हो.
तर दादा, आपण हे जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर हे वापरून समाधानी आहात?
आहे आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.